नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज फार मोठा विषय आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. कोर्टामध्ये आपली केस ज्यावेळी चालू असते त्यावेळी आपली केस नेमकं कोण निकाल देत असतं किंवा कोण जिंकत असतं ह्यावर आपण थोडा आज बोलणार आहोत. आपली केस कोर्टामध्ये ज्यावेळी असते त्यावेळी तुमचा वकील, जज का पैसा, नेमकं केस जिंकत असताना कोणता घटक महत्त्वाचा आहे? पहिला घटक तुमचा वकील, दुसरा घटक जज आणि तिसरा घटक पैसा. केस जिंकण्यासाठी वकील चांगल्या गरज आहे, जजची चांगल्या गरज आहे का पैशाची गरज आहे? आज आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तर वृत्तांत आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एखादा वकील तुम्ही कोर्टामध्ये देत असता त्यावेळी जी भूमिका वकिलाची असते, तुमचे जे काय कोर्टामध्ये दावा दाखल करायचा किंवा क्रिमिनल केस असेल, जी काय तुमची क्रिमिनलची बाजू असेल ती कोर्टासमोर मांडायची किंवा इतर साक्षी पुरावे असतील, एव्हिडन्स असतील, कोणत्याही प्रकारचं जे काय वकिलाच्या मार्फत मेहरबान न्यायाधीशांच्या बद्दल जे काय काम जात असतं ते हजर करण्याचं काम हे तुमचे वकील करत असतात. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची संपूर्ण बाजू मांडण्याचं काम हे तुमचे वकील करत असतात. आणि ही बाजू मांडत असताना प्रत्येक कायदा, प्रत्येक गोष्टीमध्ये कायद्याच्या तरतुदी, कोणकोणते कायदे तुमच्या केसला लागू होतात, कोणकोणती सायटेशन जुनी तुमच्या केसप्रमाणे झालेले आहेत त्याचा संपूर्ण सर्च करून ती सायटेशन कोर्टासमोर हजर करणे, अशी अनेक कामं तुमचे वकील त्या केसच्या संदर्भात अभ्यास करून करत असतात. मग नेमका तुमचा वकील केस जिंकतो का असा प्रश्न निर्माण होतो. दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जज. समजा तुमचा वकील चांगला आहे पण जज कामामध्ये टाळाटाळ करत असतील, योग्य न्यायनिर्णय होत नसेल तर अशावेळी काय प्रश्न निर्माण होतो? किंवा जे चांगले आहेत, वेळच्या वेळी कामं वगैरे सगळी करतात, वेळच्या वेळी आदेश वगैरे करतात, कारण प्रत्येक आदेश हा जर वेळेवर जर मिळाला तर सर्वसामान्य व्यक्तींना न्याय मिळत असतो. समजा साक्षी पुरावेस तुमच्या वकिलांनी जर वेळेवर हजर केले नाहीत, काही महत्त्वाच्या म्हणणं असेल, कैफियत असेल, इतर काही पुरावे असतील, हे जर वेळेवर हजर केले नाहीत आणि जज जर चांगले असतील तर न्याय निर्णय मिळू शकतो का, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, पैसा, तुमची केस लढत असताना खरोखर तुमच्या केसमध्ये पैसा महत्त्वाचा आहे का? पैसा जर महत्त्वाचा नसेल आणि समजा तुमची केस लढणारा वकील चांगला असेल, जज चांगला असेल आणि पुढच्या पार्टीकडं पैसा असेल तर ती पुढची पार्टी काय करणार, तुमचा जो वकील आहे त्याच्या दहा पटीनं चांगला वकील देण्याचा प्रयत्न करणारा, कारण त्यांना केस जिंकायची असते. मग अशावेळी आपण आपली जर परिस्थिती गरीब असेल आणि पुढच्या पार्टीनं जर चांगल्यातला चांगला वकील किंवा एका वकिला जागेले दोन किंवा तीन वकील दिलेले असतील तर इथंसुद्धा पैसा उपयोगी पडत असतो. मित्रांनो, काही क्रिमिनलच्या केसच्या बाबतीत वकील चांगले असतात, जज चांगले असतात, पुढची पार्टी जर पैसेवान असेल तर साक्षी पुरावे बाहेरच्या बाहेर कोर्टाच्या बाहेर फोडू शकतात. अशा पद्धतीनं सुद्धा पैसासुद्धा उपयोगी पडत असतो. काही केसेसमध्ये असं दिसून आलेलं आहे, गरीब लोक असतात, पैसा नसतो, एक सर्वसामान्य वकील देतात आणि त्या वकील काम चालवत असताना पैशाअभावी तारीख पर तारीख, तारीखवर तारीख पडत असते आणि तारीख पडत असताना पुढची जर पार्टी पैसेवान असेल तर ते चांगले वकील नेमत असतात आणि चांगल्या पुरावे गोळा करत असतात, पैसे देऊन साक्षीदार उभे करत असतात आणि अशा वेळी मग आपल्याला वीकपणा येऊ शकतो, आपली केस लांब लांबू शकते आणि पैसे नसल्यामुळं सर्वसामान्य गरीब जनता कोर्टामध्ये जाण्यास भीती निर्माण होते मनामध्ये आणि एक तर पैसा नसतो, कोर्टाची तारीख तारीख आलेली असते आणि पुढची पार्टी ही पैसा खर्च करत असते. त्यामुळं पैशामुळं सुद्धा काही वैतागून सर्वसामान्य गरीब लोकांनी केसेसला जाणं बंद केलेलं आहे, त्यामुळं त्यांना न्याय मिळालेला नाही. ह्या तिन्ही फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. वकील असेल, जज असेल आणि पैसा असेल. समजा तुमचा वकीलच फितूर झाला असेल तर तिथं पैसा उपयोग पडतो. समजा काही करप्टेड न्यायाधीश आपण पाहिलेत, परवाच पेपरला बातमी होती, करप्टेड न्यायाधीशसुद्धा असतात. ते जर न्यायाची बाजू जर व्यवस्थित उचलत नसेल तर अशा ठिकाणी सुद्धा पैसा उपयोग पडत असतो. काही ठिकाणी पुढची पार्टी साक्षीदार संपूर्ण फाईल दाबून ठेवणे, साक्षीदार हजर न करणे, अशा अनेक प्रकारच्या पैशानं गोष्टी करत असतात. मग मित्रांनो, प्रश्न निर्माण होतो, आपल्याला न्याय मिळतो का? निश्चित न्याय मिळतो. फक्त न्याय हा कदा कदाच कदापिही भ्रष्टाचारी नसतो, न्याय हा प्रामाणिक असतो. न्यायापत्र पोचण्याची जी काय साधनं असतात ती साधनं पुढची पार्टी जी पैसेवाली पार्टी असती ती साधनं ही कमकुवत करत असतात. समजा एखाद्या क्रिमिनल केसमध्ये पोलीस असतील, साक्षीपुरावे असतील, त्यांना न्यायपत्र पोहोचू द्यायचं नाही अशी पुढची पार्टी पैसे वापर करून भ्रष्टाचार करत असते आणि त्यावेळी केस वीक होते आणि आपल्याला न्याय मिळू शकत नाही. अनेक न्यायाधीश अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे आपल्या भारत देशामध्ये आहेत आणि चांगल्या पद्धतीने गरिबांनासुद्धा न्याय मिळालेला आहे. अनेक चांगले वकील आहेत ज्यांनी फी न घेतासुद्धा गरीब लोकांची कामं केलेली आहेत आणि अनेक प्रकरणं आपल्या भारत देशामध्ये आपण पाहतो की एखादा गरीबसुद्धा एखाद्या श्रीमंताला कोर्टामध्ये हरवू शकतो. हे कधी होतं? ज्यावेळी वकील चांगला असेल, जज चांगला असेल आणि साक्षी पुरावे एक चांगल्या प्रामाणिकपणे जर कोर्टासमोर गेले तर भारत देशामध्ये निश्चित न्याय मिळत असतो. प्रामाणिकपणाला वेळ लागतो पण निश्चित तुम्हाला न्याय मिळत असतो. ह्या ज्या गोष्टी असतात, वकील असतील, जज असतील किंवा पैसा असेल, काही ठिकाणी किती जरी पैसा असेल आणि न्यायाची जर बाजू प्रामाणिक असेल, मग क्लायंट कितीही गरीब असेल, वकील चांगला भेटलेला असेल, न्यायमूर्ती चांगले असतील, न्यायाधीश चांगले असतील, पैसा कुठंही उपयोग पडत नाही. आणि कितीही जरी पैसा असेल तर न्यायाची बाजू <clears throat> ही सत्यता चांगल्या पद्धतीने भारत देशामध्ये अनेक केसेस अशा झालेल्या आहेत की चांगला न्याय मिळालेला आहे. त्यामुळं सगळ्याच ठिकाणी पैसा उपयोग पडतो असं होऊ शकत नाही. काही ठिकाणी न्यायाधीश जर भ्रष्टाचारी असेल तर चुकीच्या पद्धतीने न्याय होऊ शकतो, पण अनेक न्यायाधीश ज्यांनी न्यायव्यवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीनं कामं केलेले आहेत, कारण प्रत्येक न्यायाधीश ही खुर्चीवर बसत असताना प्रामाणिकपणे त्यांची इच्छा असते की माझ्या हातून कोणत्याही चुकीच्या पद्धतीचा निर्णय होऊ नये, अशा पद्धतीनं न्यायदानासाठी काम करणारी पवित्र माणसंसुद्धा ह्या न्याय खुर्चीवर बसलेले असतात. ते निपक्षपणे कोणत्याही वादी असेल, प्रतिवादी असेल किंवा आरोपी असेल किंवा फिर्यादी असेल, कोणाचीही बाजू घेत नाही, ते प्रामाणिकपणे न्यायदानाचं काम करत असतात. त्यामुळं कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका न बसता तुमची जर बाजू खऱ्याची असेल, तुमचा वकील चांगला असेल, वकील फक्त तुमची बाजू प्रामाणिकपणे जर मांडत असेल कोर्टामध्ये, मित्रांनो महत्त्वाची गोष्ट आहे, कोर्टामध्ये गेल्यानंतर तुमच्या भावनांना किंमत नसते, पण काही जज, काही वकील हे भावना अधिक कायदा एकत्र चांगल्या पद्धतीनं करून पक्षकारांना आपल्या न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. काही केसेसमध्ये असा प्रकार झालेला असतो, वर न्यायाधीश जे असतात त्यांना माहिती असतं की साक्षी पुरावे कमी आहेत पण व्यक्ती प्रामाणिक आहे. अशावेळी मनस्थितीत द्विधा होत असते, तरीसुद्धा निपक्षपणे न्यायाधीश हे आपलं काम करत असतात आणि त्यामध्ये त्यांना माणूस आणि कायदा यांचं मिक्सिंग करून न्यायदानाचं काम करत असते.
कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, कोणत्याही प्रकारे जे साक्षी पुरावे कोर्टामध्ये हजर झालेत त्याचा निपक्षपाती चौकशी करून न्याय निर्णय देण्याचे अधिकार हे न्यायाधीशांच्याकडे असतात आणि वकिलांच्याकडे तुमची जी काही प्रामाणिक बाजू आहे ती चांगल्या पद्धतीनं उचलून धरणे आणि कोर्टासमोर निर्मळ मनाने तुमची बाजू जी आहे ती कोर्टासमोर मांडणे ही तुमच्या वकिलांची जबाबदारी असते. त्याच पद्धतीनं निपक्षपणे सगळे साक्षी पुरावे तपासणे, कायद्याच्या तरतुदी पाहणे, सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करणे आणि त्यावेळी माणुसकी आणि न्यायनिर्णय यांची सांगड घालून न्यायाधीश हे निकाल देत असतात. आणि आपल्या भारत देशामध्ये न्यायव्यवस्था ही सर्वश्रेष्ठ असते, न्यायपालिका ही सर्वश्रेष्ठ असते. न्यायपालिकेवर जर चांगल्या पद्धतीनं आपण विश्वास ठेवला त्यामध्ये मग पैसा, भ्रष्टाचार कुठेही येऊ शकत नाही. अनेक जजेस चांगले होऊन गेले, अनेक जजेस चांगल्या पद्धतीनं सध्या काम करत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं वकील काम करत आहेत. अनेक लोकांना गरीब असतील, श्रीमंताच्या विरोधात सुद्धा चांगल्या पद्धतीनं न्याय मिळालेला आहे. त्यामुळं काही ठिकाणी पैसे असूनसुद्धा काहीही उपयोग होत नाही. तुमची बाजू प्रामाणिक असेल, शंभर टक्के तुमचा वकील चांगला असेल, जज चांगला असतील, शंभर टक्के तुम्हाला प्रामाणिकपणे ह्या भारत देशामध्ये चांगला न्यायनिर्णय मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं तुम्ही तुमची कोर्टामध्ये केस असताना थकून जाऊ नका, थांबून जाऊ नका. तुमची बाजू प्रामाणिक असेल, आज नाही उद्या चांगले वकील मिळतील, चांगले जज मिळतील. सगळेच जज भ्रष्टाचारी नसतात. न्यायदानासाठी प्रामाणिकपणे काम करणारे वकील असतात, जज असतात आणि पैशाचा कुठंही उपयोग जास्त होऊ शकत नाही. काही ठिकाणी जरी झाला त्याचा वापर गैरमार्गाने करणारेसुद्धा लोक असतात, पण शेवटी चांगल्या पद्धतीनं न्यायदानाची प्रक्रिया आपल्या देशामध्ये चालत असते. फक्त न्यायदानाच्या प्रकर प्रकरणामध्ये फाटे पैशामुळं फुटू शकतात. काही साक्षीदार बदलले जातात, काही साक्षीदारांना हजरच केले जात नाहीत, बाहेरल्या बाहेर साक्षीदार फोडले जातात. प्रतिवादी असेल तर प्रतिवादी अनेक प्रकारच्या कुरघोडी करत असतात. अशा पद्धतीनं न्यायदानाच्या प्रक्रियेबद्दल नेण्यासाठी जे काही मार्ग असतात ते पैशामुळं बदलू शकतात, पण प्रामाणिकपणे एक दिवस चांगला हा न्याय मिळत असतो. आणि तुमची जर कोर्टामध्ये केस असेल आणि तुम्ही प्रामाणिक असाल तर शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळणारच. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.